नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, अर्थात आज आणि उद्या, अर्थात एक ते दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. काही भागात जबरदस्त स्वरूपात तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले उष्ण आणि दमट वारे, हे वारे आर्द्रतायुक्त असल्यामुळे वारे काही भागामध्ये महाराष्ट्राकडे तर काही प्रमाणात बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर तसेच भारताच्या उत्तर भागाकडे देखील हे वारे जात आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये, अर्थात आज आणि उद्या दोन ऑगस्ट ते एक ऑगस्ट या तारखेला या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात जबरदस्त राहील, काही भागात मध्यम हलका देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील ओळीला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक राज्याचा दक्षिण परिसर जोरदार पावसाचा अंदाज या राज्यात राहील आणि कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याच्या उत्तर भागाकडे जोर कमी राहील, हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्वेकडे विशाखापट्टणम, रामगुंडम ढगाळ स्थित राहील. जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, पोर कोरबा या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्याही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलका मध्यम असून काही ठिकाणी अचानक जोरदार बघायला मिळणार आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, पंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगोलाई मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तिक्सा, अलगोटे, गवाली, वालपुई, बंडोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्कोदगामा, पणजी, पारसेम, औरसबंडा जोरदार स्वरूपात राहील. वेंगुर्ला, महापण, कुडललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पुईपकासल, मालवणला मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरप्पा, संगमेश्वर, माखजन जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि तसेच माखजन, सरवडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम हलका राहील. परोळा, सांगूळ, इस्पुर्ली, कागल, राधानगरी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जैनवाडी, चिकोडी, मालतटी, निपाणी, कापसी, सांकेश्वरा, करणवाडी हलका पाऊस राहील. अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगेले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची, अथणी, अडाली, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस आणि कराड, कडेगाव, विटा इकडे हलका पाऊस राहील. पुसेवली, औंध, निंदाल, देवडीलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच देवराव, मोलदिक्सल, लाटे, फलटण, बराड, शिंगणापूरला हलक्या सरींचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, अरळ, आरवाडे, ओसटपोण जोरदार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, दहागाव, खेड, दापोली, पाचपाणी, कलसेत, मंदनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. वाई, रावडी, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये जोर कमी राहील, मात्र ढगाळ वातावरण आणि हा अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, जामखेड तसेच अहिल्यानगर, भगूर, पातळी, आलियाने, अळकुटी इकडे हलका मध्यम पाऊस राहील. श्रीरामपूर तालुकापण, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे चाकण, पुणे, सासवड, जेजुरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. धायरीला हलका पाऊस राहील, जोरदार पावसाची शक्यताही. शिवापूर, धायरी, विहाळे, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ नरेल, आंबेगाव, मुरबाडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली मध्यम स्वरूपात राहील. शिवाली वैशाखरी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच राजूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुंडगाववाडीवारे, जोहर, मोकळा त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडण, वाणेगाव, कासाकरोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जोर, मोकडा, त्र्यंबक, इगतपुरी, मुंडगाव, वडवरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिरडी, डुबरे, पांढुर्ली, नाशिक, देवळी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पुढील अठ्ठेचाळीस तासाचा जोर कमी राहील. मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, मनमाड, कुसुमाडी, ममदापूर हलका पाऊस राहील. ओझर, जोपूरले हलका पाऊस राहील. वणी, डोटांबे, ओझर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कळवण, देवळा हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे धुळे जिल्ह्याकडे आर्वी, बोकरूड, बाबरे, अंजन, कापडणे हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने, नंदुरबार, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. असोल, मालगाव, बिडकी, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात राहील. भालवाडी, सत्रसेन, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, भुसावळ, जळगाव, धरणगाव, एरंडोल आणि पाहूर बाहो पाहूर, बोर्ड आणि भडगाव, पाचोरा हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सायगव्हाण, कन्नड, पिशोर, अल्पा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, लिंबेजळगाव, गंगापूरलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तसे बीड आणि धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही हलका पाऊस राहील. वर्धा, नागपूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कापसी, गडचिरोली, मुरमगाव, धनोरा, देसिंग, दिघोरी, मार्कासा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवरी, लखनी, साकोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. साखरीटोळा, आमगाव, गोरेगाव आणि गोंदिया, लांजी या भागात जोरदार पावसाचा अंदाजा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे वर्धा, नागपूर, भंडारा आणि तसेच चंद्रपूर, यवतमाळ इकडे अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज हा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.